जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बरेच दिवस झाले व्हिडिओ तयार केला नाही, कामामुळे काही राहून गेलं होतं. तर आज आपण परत एक नवीन व्हिडिओ तयार करत आहोत. तर नवीन व्हिडिओचं माध्यम पण मागच्या व्हिडिओ सारखंच असणार आहे. मागे तुम्ही कागदावरचं जे यंत्र पाहिलं त्या यंत्रासारखंच आहे, पण ह्याचं थोडं कार्य वेगळं असणार आहे. त्याचबरोबर ह्या ह्याच्या साधनाही थोड्याशा वेगळ्या देणार आहे. तर सर्वांनी जसं की मागच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला तसं या व्हिडिओलाही द्यावा. मागच्या व्हिडिओतून बऱ्याचशा लोकांचे मला कॉल आले, बऱ्याचशा लोकांनी सांगितलं आम्हाला यातून बरेचसे योग्य मार्ग मिळाले. त्याचप्रमाणे मी म्हटलं की जर त्या व्हिडिओतून जर जी काही लोकांची कामं योग्यरित्या झाली आहेत तर आपण ह्याही अशाच प्रकारे लोकांना घरच्या घरी जो काही उपाय करता येईल हा उपाय दाखवावा, म्हणून मी ह्या व्हिडिओची आज मी तयारी करत आहे. बऱ्याचशा स्त्रियांचा, बऱ्याचशा पुरुषांचा मला कॉल येतो की ताई घरामध्ये वाद होतात, आमच्या नवरा बायकोमध्ये पटत नाही, घरामध्ये एकत्र आम्ही राहत असलो की आठवडाभर गोड असतो पण शेवटच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी आमचे वाद होतात, किंवा मग आमचं लग्न झालं काही दिवस आम्ही खूप चांगले राहिलो पण त्याच्यानंतर आमचे वाद व्हायला सुरू झाले, छोट्या छोट्या कारणांवरून भांडणं होतात, काही घरातल्या आर्थिक गोष्टींवरून भांडणं होतात, असे बरेचसे मला स्त्रियांचे कारण झाले. त्याच प्रकारे बऱ्याचशा स्त्रियांचे असे फोन येतात की माझ्या नवऱ्याचं बाहेर कुठल्या स्त्रीवर अनैतिक संबंध आहेत. परत नवऱ्यांचे फोन येतात की आमच्या बायकोचे अनैतिक संबंध आहेत. अशा अनेक कारणांसाठी मला कॉल आले होते. तर त्यातल्या त्यात मला दोन दिवसापूर्वी एक कॉल आला होता. त्या ताईंचं असं म्हणणं होतं, ताई मी शरीराने पूर्णपणे अपंग आहे, मी येऊ शकत नाही, पण माझ्या मिस्टरांचे अनैतिक संबंध आहेत आणि ते मला कुठेतरी पाहवत नाही, तर तुम्ही मला काहीतरी उपाय द्या. मी त्यांना म्हटलं की माझ्या इथे या, पण शरीराचा त्यांच्या त्रासामुळे त्यांना माझ्या इथे येऊ शकत नव्हते. तर म्हटलं असे कारण तर एका स्त्रीचे नाहीत किंवा एका पुरुषाचे नाहीत, असे अनेक पुरुषांचे अनेक स्त्रियांचे अशी कारणं आहेत. त्यामुळे आपण एखादा जर त्यांना घरच्या घरी एखादा दिलासा मिळावा म्हणून जर आपण एखादा व्हिडिओ व्हिडिओ तयार करावा, या माध्यमातून त्यांना घरच्या घरी राहून कोणतं ना कोणतं कार्य करता येईल व त्यातून ह्यांची काही ना काहीतरी होणारे काही गोष्टी असतील, त्यांच्या घरात काही वाद असतील ते थोडी कमी होतील, त्याच्यासाठी आपण हा एक छोटासा व्हिडिओ तयार करत आहोत. तर पहिली गोष्ट तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येकाच्या घरात अष्टगंध असतं, अष्टगंध त्याचबरोबर मध. आता मध आपल्याला डब्बी स्वरूपात मिळतं, हनीचं असतं किंवा अनेक कंपन्यांचं मध आपल्याला भेटतं. अष्टगंध, मध, त्याचबरोबर थोडंसं हळद, कुंकू आणि भस्म हे एकत्रितरित्या त्याची पेस्ट करून घ्यायची आहे तुम्हाला. ह्याची पेस्ट तयार करून घेतल्यानंतर मी आता तुम्हाला माझ्यासमोर एक कागद ठेवलेला आहे, तो मी माझ्या पेनाने काढलेला आहे, पेनाने त्याची आकृती केलेली आहे. पण तुम्हाला त्या अष्टगंध, मध, हळद, कुंकू हे सर्व एकत्ररित्या करून तुम्हाला त्याची पेस्ट करून ही जी काही यंत्राची यंत्राची आकृती आहे ती काढायची आहे. आता ती कशी काढायची ती पहा आहे. तर ही आकृती काढताना तुम्हाला अशा चार लाईनी करून घ्यायच्या आहेत. अष्टगंध, हळद, कुंकू, मध हे सर्व एकत्ररित्या करून तुम्हाला ही आकृती काढायची आहे. आता मी ही आकृती काढताना पेनाने काढलेली आहे, पण तुम्हाला ही आकृती काढताना या पूर्ण मिक्स केलेल्या साहित्याने काढावी लागणार आहे. त्याचप्रमाणे ही आकृती काढल्यानंतर त्याच्यामध्ये हे काही नंबर आहेत, सहा, सात, दोन, एक, नऊ, आठ, तीन, चार. आता हे सर्व मी अक्षरे ह्याच्यामध्ये काढली, पण ह्याचा हा जो मधला भाग आहे तिथं नाव असं लिहिलेलं आहे. तर मग ज्यांचे कोणाचे मिस्टर असतील ते त्यांच्याकडून जर वादी वादिवाद होत असतील किंवा स्त्रीकडून वादिवाद होत होत असतील किंवा घरामध्ये काही गोष्टींकडून म्हणजे अनैतिक संबंध जर नवऱ्याचे किंवा बायकोचे होत असतील तर मग त्या व्यक्तीचं इथे नाव लिहायचं आहे. नाव लिहिण्यासाठी आपण ही जागा घेतलेली आहे. मधला जो कॉलम असतो त्याच्यावरती नाव लिहायचं आहे. मग हे सर्व नाव वगैरे तुमचं लिहून झालं की हे सर्व आकृती काढून झाली की आपला जो दिवा असतो मग तो दिवा तुम्हाला लावायचा. मग दिवा छोट्या स्वरूपाचा असला पाहिजे आणि तो दिवा दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाच्या तेलाने तो दिवा पूर्ण भरून घ्यायचा आणि हे जिथं तुम्ही नाव लिहिलेलं आहे त्या नावाच्या मधोमध हा दिवा ठेवायचा आहे. बरोबर, ह्या नावाच्या मधोमध हा दिवा ठेवावा. त्याचप्रमाणे प्रत्येकाला माहिती आहे बत्तासे. बत्तासे आपल्या बाजारामध्ये किंवा कुठे यात्रेमध्ये किंवा तीर्थस्थानावरती आपल्याला बत्तासे भेटतात. मग काही वेळेस आता दुकानांमध्ये भेटतात, पण बऱ्याचशा जागी तीर्थस्थानावरती बत्तासे असतात. बत्तासे थोडेसे जास्त आणून ठेवा, दोन अथवा तीन बत्तासे असले तरी खूप झाले. मग हा याचा प्रयोग कसा करायचा? संध्याकाळी सात नंतर किंवा आठ नंतर जसा दिवस मावळला, आता दिवस मोठा आहे तर सात वाजता काही दिवस मावळला जात नाही, मग आठ नंतर तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. आणि हा प्रयोग कोणत्या वारी करावा, तर दर शनिवारी तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. म्हणजे अक्षी अकरा शनिवार हा प्रयोग करायचा आहे. शनिवारी ज्यावेळेस तुम्ही हा प्रयोग करताल तेव्हा संध्याकाळी सात आठ नऊच्या दरम्यान हा प्रयोग करा, अथवा तुमचं संपूर्ण कामं आवरली की दहा अकरा वाजता तुम्ही हा प्रयोग करू शकता.
बारा वाजता करू शकता. म्हणजे रात्रभराच्या काळात दिवस मावळल्यानंतर दुसऱ्या दिवसाच्या ब्रह्ममुहूर्ताच्या अगोदरपर्यंत तुम्ही केव्हाही हा प्रयोग करावा. त्याबरोबर हे सर्व तुम्ही एकत्रित घेतलेलं यंत्र असेल, म्हणजे कागदावरती तुम्ही तयार केलेले यंत्र, बत्तासे, दिवा, हे संपूर्ण साहित्य तुम्ही एकत्रितरित्या समोर ठेवावे. जर इथे नवऱ्याचं किंवा बायकोचं म्हणजे पती पत्नी दोघांचं असेल किंवा दोघांपैकी एकाचं नाव घ्यावं, एक दिवा प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरातल्या लाईटी बंद करून या यंत्राच्या समोर बसायचं आहे. जसं की हे यंत्र पाहिलं कागदावरचं, हे ताटामध्ये ठेवून, बत्तासे ठेवून, दिवा ठेवून त्याच्या समोर बसायचं आहे. मग हे सर्व तुम्ही एकत्रितरित्या समोर घेतलं, दिवा प्रज्वलित करून घ्यावा, अगरबत्ती लावावी, सुवास सुवासिक अगरबत्ती लावावी किंवा तुमच्या घरामध्ये जी कोणती अगरबत्ती असेल ती लावावी. ती लावून झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र मी देणार आहे. हा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला याच्या पाच माळा पूर्णपणे बोलायच्या आहेत. म्हणजे एक माळ एकशे आठ मण्याची असते, तर अशा पाच माळा तुम्हाला याच्या बोलून घ्यायच्या आहेत. तर मंत्र असा असणार आहे, ओम नम कंग कंग अमुक कुरु कुरु ठस स्वाहा. ओम नम कंग कंग अमुक कुरु कुरु ठस स्वाहा. आता ज्या ह्या मंत्रामध्ये मी अमुक हा शब्द घेतलेला आहे. आता अमुक हा शब्द ज्यावेळेस येतो त्यावेळेस अमुकच्या जागी तुम्ही पती किंवा पत्नी किंवा काही तुमच्या जर काही आता बरेचसे मुलंही असतात, मुलांचे प्रेम असतात, बाहेर काही मुलींसोबत प्रेम, मुला मुलींचे मुलांबरोबर प्रेम असतात, ह्यांच्यामध्येही वादिवाद असतात. ह्याच्यामध्येही तुम्ही अमुकच्या जागी त्या व्यक्तीचं नाव किंवा त्या स्त्रीचं नाव तुम्ही घेऊ शकता किंवा पुरुषाचं नाव घेऊ शकता किंवा नवरा बायको असतील तर तुम्ही दोघांची नावं जरी एकत्रितरित्या घेतली तरी तुमच्या दोघांचं डोकं शांत होण्यास, त्याचबरोबर तुमच्यामध्ये वाद कमी होण्यास मदत होणार आहे. मग हा मंत्र ओम नम कंग कंग अमुक कुरु कुरु ठस स्वाहा हा जेव्हा तुम्ही मंत्र बोलताल तेव्हा अमुक या शब्दाच्या मध्ये तुमचं जे काही नाव आहे ते योग्यरित्या आलंच पाहिजे. पण हा जो मंत्र किंवा हा जो यंत्र जे काही आहे हे बोलताना कोणत्याही स्वार्थी भावनेने जर तुम्ही ह्याचं कार्य करत असाल किंवा जर कोणत्याही स्वार्थी कारणासाठी जर तुम्ही याचं कार्य करत असाल तर ते तुम्हाला लाभण्याऐवजी तुम्हाला त्याचा काहीतरी उलट प्रभाव होऊ शकतो. म्हणून कोणताही स्वार्थ न पाहता ह्याच्या ह्याची साधना करायची. मग तुमच्या ज्या काही शनिवारच्या दिवशी पाच माळा पूर्ण झाल्या, पाच माळा तुमच्या ह्या बोलून झाल्या की जो दिवा आहे तो यंत्रावरती रात्रभर प्रज्वलित ठेवायचा. हा इथे तुम्ही नावाच्या जागी जो दिवा ठेवणार असाल तिथं तो दिवा रात्रभर प्रज्वलित ठेवा. अक्षी जर दिवा विझला तर सकाळी उठल्यानंतर परत एकदा लावा. तुमचे जे काही सकाळचं कार्य असेल, अंघोळ पांघोळ झाल्यानंतर तुमच्या घराजवळ जवळपास मारुतीचं मंदिर असेल, मारुती असेल अथवा गणपतीचं मंदिर असेल, अशा जागी जाऊन हे जे काही यंत्र आपण घेतलेलं असेल, म्हणजे जो काय कागदावरचं हे यंत्र बनवलेलं असेल, ह्या यंत्रामध्ये थोडेसे अक्षदा, थोडेसे हळदी कुंकू ह्याच्यामध्ये टाकायचे. हे जे काही दोन बत्तासे मी तुम्हाला दाखवलेले आहेत, हे बत्तासे इथे दोन भरायचे आणि ह्याची पुडी बांधायची, म्हणजे याची घडी मारायची आणि ह्याच्यावरती लाल दोरा किंवा पंचरंगी नाडा ह्यानी हा पॅक करायचा आणि गणपती अथवा मारुतीच्या मंदिरात जाऊन हा ठेवून यायचा. आणि जगदंबेला गणपतीला किंवा मारुतीला प्रार्थना करायची की मी जे काही कार्य केलं आहे हे माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मिस्टरांसाठी किंवा माझ्या पत्नीसाठी मी हे कार्य करत आहे. आमच्या घरामध्ये सुख शांतता लाभू दे, आमच्यामध्ये होणारे वादविवाद टळू दे. जे काही मग तुमच्या घरातलं असेल ते वैयक्तिक गोष्टी असतील त्या तुम्ही पूर्णत्व बोलाव्यात आणि हे तिथे त्याच्या गणपतीच्या अथवा मारुतीच्या चरणापाशी ठेवावे आणि प्रार्थना करावी आणि घरी यावे. त्याचप्रमाणे त्याच्या पुढच्या शनिवारी सुद्धा हीच विधी करावी. असे सलग तुम्ही पाच शनिवार करा, सात करा, अकरा करा, तुम्हाला जसे योग्यरित्या होतील तसे तुम्ही करा. यातून तुम्हाला पाच शनिवार तुमचे पूर्णत्व झाल्यानंतर हळूहळू तुम्हाला मार्ग दिसतील, हळूहळू घरामध्ये शांतता जाणवेल, दोघांमध्ये होणारे वाद कमी होतील. मिस्टर किंवा स्त्री किंवा पुरुष हे जे काही असतील ह्यांच्यामध्ये अनैतिक संबंध असतील बाहेरचे ते थोडेसे कमी झाल्यासारखे दिसतील. पण हे सर्व करताना तुमचा स्वतःवरती सुद्धा संयम असणं खूप गरजेचं असतं, कारण की सर्वस्व गोष्टी देवावरती अवलंबून राहणे चुकीचं आहे. काही गोष्टी स्वतःवरती संयम ठेवला पाहिजे, आपल्या स्वतःवरती भांडणासाठी नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. उगाच आपणही व्यर्थ बडबड करणेही चुकीचं आहे. म्हणून आपणही थोडंसं स्वतःवरती कंट्रोल ठेवून जे काही कार्य आहे ते करावे. घरामध्ये सुख शांतता नांदेल. त्याचबरोबर तुमच्यात होणारी काही पती पत्नीमध्ये होणारे वाद असतील, अनैतिक संबंध प-, पतीचे असतील, हे थोडेसे कमी होण्यास मदत होईल किंवा तुम्हाला हे स्वतःला दिसायला सुरुवात होईल की आपल्याला कुठेतरी योग्यरित्या होत आहे, आपण जे कार्य केलं आहे ते योग्य होत आहे, हे तुम्हाला हळूहळू दिसण्यास मदत होईल. अशा प्रकारे हे मी तुम्हाला छोटासा उपाय दिलेला आहे. हा छोटासा उपाय तुम्ही करून पहा.
त्याच प्रकारे जर बांधणी, यंत्र किंवा तुमचे काही प्रश्न असतील, कौल लावणे असतील, ह्या कारणांसाठी जर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर एक दिवस अगोदर फोन करावा. फोन करण्यासाठी संध्याकाळी आठ ते दहा ह्या वेळेतच करावा. बरेचसे लोक कधीही फोन करतात, सकाळी सहा, सात, आठ काही असो टाईम पाहत नाही, रात्री बारा एक केव्हाही फोन करतात. तर फोन करण्याची वेळ संध्याकाळी आठ ते अकरा असणार आहे. या दरम्यान फोन करावा. येण्या अगोदर एक दिवस कॉल करावा, तुमची बुकिंग नोंद करावी. बुकिंग झाल्यानंतरच तुम्ही येऊ शकता, डायरेक्टली कोणालाही येऊ शकत नाही. तुमची बुकिंग असेल तर तुम्ही येऊ शकता, कारण की माझ्या इथे पाच ते सातच लोकांना बोलवते मी, जास्त लोक बोलवत नाही. म्हणून जी काय आहेत ती कमी लोक पाच सात येतात त्यांनाच बुकिंग दिल्या जाते आणि ते लोकांचेच कार्य आम्ही करतो. मग बांधणी कार्य असो, यंत्र कार्य असो, कौल असे असो किंवा कोणाचे काही संचार मोकळा करायचा असेल, कोणाची ज्ञानमाळ म्हणजे गणमाळ करायची असेल, असे कोणतेही कार्य असतील ह्याच्यासाठी अगोदर तुम्हाला बुकिंग करणं गरजेचं आहे. माझा नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव. हा नंबर व्हॉट्सॲपला आहे. व्हॉट्सॲपला तुम्ही मेसेज करा किंवा संध्याकाळच्या वेळेस कॉल करा आणि येऊ शकता. अशा प्रकारे जे काही मी माहिती सांगितलेली आहे हे समजून घ्यावी आणि अशा प्रकारे कार्य करावे. त्याच प्रकारे बरेचसे लोक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब मात्र मो मोजकेच लोक करत आहेत, तर सर्वांनी सबस्क्राईबही करावे ही सर्वांकडे विनंती करते. सर्वांच्या घरात जगदंबा सुख शांतता नांदावी, जगदंबेने सगळ्यांच्या घरामध्ये कृपादृष्टी तिची राहावी हीच मी जगदंबेकडे प्रार्थना करते. जय जगदंब, नमो आदेश.